रसिक मित्र हो, नमस्कार. आई आठवताना या लेखाचं वाचन मी करतोय. लेखन डॉक्टर रघुनाथ माशेलकर, शब्दांकन डॉक्टर सागर देशपांडे, अभिवाचन दत्ता सरदेशमुख. आई आठवताना. माझ्या पहिल्या पहिल्या विदेश प्रवासाच्या वेळी असंच झालं. इंग्लंडला जायचं होतं. तिकिटाचे पैसे नव्हते. आमच्या ओळखीच्या काही जणांनी मदत केली. हे सगळे पैसे नंतर आम्ही परतही केले. चाळीतल्या आमच्या छोट्याशा जागेत अभ्यासाजोगं वातावरण कुठून येणार? मग गिरगाव चौपाटीवरच्या दिव्यांच्या प्रकाशात मी अभ्यास करायचो. रेल्वे स्टेशनवर शेवटच्या गाड्या गेल्या की तिथं प्लॅटफॉर्मवर जाऊन बसायचो. अभ्यासातली चिकाटी कायम होती. त्यामुळं मॅट्रिकच्या परीक्षेत संपूर्ण राज्यात तिसावा आलो आणि बारावीच्या परीक्षेत बोर्डात अकरावा आलो. माझ्या आईला अशावेळी खूप आनंद होत असे. मात्र पुढचं उच्च शिक्षण घेणं अशक्य आहे असं वाटत असतानाच सर दोराबजी टाटा ट्रस्टची स्कॉलरशिप मिळाली आणि माझं शिक्षण पुढं चालू राहिलं. गोव्यात मडगाव इथं दहा मे दोन हजार अकराला माझ्या रिइन्व्हेंटिंग इंडिया या ग्रंथाचं प्रकाशन झालं. माझ्या आणि आपल्या सर्वांच्या मातृभूमीची म्हणजेच आपल्या भारत देशाची समृद्ध वाटचाल आणि भविष्याची दिशा रेखाटण्याचा प्रयत्न मी या ग्रंथात केला आहे. हे पुस्तक मी माझ्या आईला अर्पण केलं आहे. त्या अर्पण पत्रिकेत मी लिहिलं आहे, Dedicated to my mother who is no more and yet is everywhere. आजही माझ्या आईचं सदेह अस्तित्व नसलं तरी ती आमच्या सहवासातच आहे किंवा आम्ही कुटुंबीय तिच्या सहवासात आहोत अशी माझी भावना आहे. माझी आई माझं प्रेरणास्थान आहे. तिनं मला जीवनमूल्य शिकवली असं मी नेहमी सांगतो, कारण तिच्यामुळंच मी घडलो, संस्कारित झालो आणि आयुष्यातल्या अनेक आव्हानांना सामोरं जात जात इथंपर्यंत येऊन पोचलो. दक्षिण गोव्यातलं माशेल हे आमचं मूळ गाव. माझ्या वयाच्या सहाव्या वर्षी माझ्या वडिलांचं निधन झालं. आई आणि मी एकमेकांच्या सोबतीला उरलो. त्यावेळचं मला फारसं आठवत नाही, पण वडिलांच्या निधनानंतर आई आणि मी मुंबईत आलो. त्यानंतर आम्हा मायलेकरांच्या आयुष्यात एका नव्या अध्यायाला सुरुवात झाली. माझ्या आईचं नाव अंजलीबाई. प्रचंड सोशिक, धीराची आणि जिद्दीचीही.
गिरगावातल्या खेतवाडीमध्ये एका छोट्याशा चाळीत आम्ही राहू लागलो. उदरनिर्वाहासाठी आई कष्टाची अनेक कामं करायची. तिचं शिक्षण जेमतेम लिहिण्या वाचण्यापुरतंच झालं होतं, त्यामुळं तिला नोकरी मिळत नव्हती. शिवणकाम मिळणार म्हणून ते एकदा काँग्रेस हाऊसपाशी गेली. मोठी रांग होती तिथं. संध्याकाळी तिचा नंबर लागला, पण किमान तिसरी झालेल्यांनाच घेतलं जाईल असं सांगण्यात आलं. त्यामुळं तिला नाईलाजानं परत फिरावं लागलं. पण त्याचवेळी तिनं आपल्या मनाशी निश्चय केला, मी माझ्या मुलाला खूप खूप शिकवीन, कारण शिक्षणाशिवाय या जगात मान नाही. मला आठवतंय, गिरगावातून लोअर परळपर्यंत डोक्यावर कापडाचे तागे घेऊन ती चालत जात असे. दोनशे वार कापड ती डोक्यावरून वाहून न्यायची, कारण पाटीवाल्याला द्यायला सहा आणेही तिच्याकडे नसत. म्युन्सिपाल्टीच्या शाळेत मी जाऊ लागलो, पण त्यावेळी शाळेतल्या चाचणी परीक्षेसाठी लागणारा तीन पैशांचा कागद आणणंही आम्हाला अशक्य व्हायचं. आमची शाळाही गरीब होती. माझ्या आईच्या डोळ्यात त्यावेळी पाणी यायचं, तरी तिनं धीर सोडला नाही. लहानपणापासून मी अभ्यासात हुशार होतो, पण समोर प्रतिकूल परिस्थितीचं आव्हान. वयाच्या बाराव्या वर्षापर्यंत मला अनवाणी चालावं लागलं. तरीही मोठ्या निर्धारानं प्रयत्नपूर्वक माझा अभ्यास मी सुरू ठेवला. अभ्यासातली एखादी शंका आली, काही अडलं तर विचारणार कुणाला? माझा एक मामा दोन वर्ष मुंबईत होता. त्याची त्यावेळी मदत झाली, मार्गदर्शन मिळालं. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या शाळेत मला खूप चांगले शिक्षक लाभले. माझ्या आयुष्याच्या जडणघडणीमध्ये त्यांचा वाटा खूप मोलाचा आहे. खेतवाडीतल्या मराठी शाळेमध्ये प्रवेश फीचे एकवीस रुपये भरायचे होते. त्यावेळी एवढी मोठी रक्कम आणणार कुठून? अखेर कुठून कुठून मागून उसनवारी करून माझ्या आईनं या पैशाची जुळवाजुळव केली. मोलमजुरी करून आपल्या मुलाला वाढवताना त्यानं काही वावगं वागू नये यासाठी माझ्या आईचं माझ्यावर बारीक लक्ष असे. लहानपणी मी पत्ते गोट्या खेळलेलं तिला अजिबात आवडत नसे. एकदा तर तिनं गोट्या गटारात फेकायला लावल्या होत्या. पत्ते हातात दिसल्यावर सुद्धा ती रागावल्याचं मला अजून आठवत आहे. महाविद्यालयीन शिक्षणानंतर मुंबई विद्यापीठाच्या केमिकल टेक्नॉलॉजी विभागातून मी पुढचं शिक्षण घेतलं. रासायनिक अभियंता झालो. नोकरी शोधू लागलो. एवढ्या वर्षाच्या काबाड कष्टानंतर आपल्या आईला चार दिवस सुखाचे लाभावेत ही त्यामागची इच्छा होती. पण आईने विचारलं, तुझ्या विषयातली पुढची पदवी कोणती, ती तू घे. मग अवघ्या तीन वर्षात मी पी एच डी झालो. आई म्हणायची, तू घरात नको लक्ष घालू, जेवढं शिकता येईल तेवढं शिकून घे. पोट हे भरतंच, त्यासाठी मी काम करीन, मी तुझ्या पाठीशी आहे. कष्टाचं फळ परमेश्वर आपल्याला देतोच. परदेशात मी गेलो तेव्हा दर आठ दिवसांनी मी आणि आई एकमेकांना न चुकता पत्र पाठवत असू.
तिला इंग्रजी येत नव्हतं आणि म्हणून ती माझ्या मित्रांकडून पाकिटावर इंग्रजीतून पत्ता लिहून घेई. शेवटी तिला वाटलं की आपणच शिकावं. तिनं कॅपिटल इंग्रजी अक्षरात स्वतः पत्रावरचा पत्ता लिहून मला पत्र पाठवलं होतं. माझ्या मुलींकडून फोन करायला ती शिकली. मी दौऱ्यावर असलो की नियमितपणे तिच्याशी फोनवर बोलायचो. घरात कोकणी बोलायची, पण पुढं ती एखादं इंग्रजी वाक्यही बोलून जायची. मला खूप आनंद वाटायचा. एक गोष्ट आवर्जून नोंदवलीच पाहिजे. माझी पत्नी वैशाली आणि माझी आई यांच्यातले संबंध हे अगदी आई आणि मुलीसारखेच होते. खूप जिव्हाळा होता दोघींमध्ये. पुण्यात दोन हजार साली सायन्स काँग्रेसचं ऐतिहासिक आणि संस्मरणीय अधिवेशन झालं. त्यावेळी माझं अध्यक्षीय भाषण झालं. पंतप्रधान अटलजींसह अनेक नोबेल पुरस्कारप्राप्त शास्त्रज्ञ आणि विविध क्षेत्रातले दिग्गज आणि हजारो पुणेकर त्यावेळी उपस्थित होते. माझी आई टी व्हीवरून हा सोहळा पाहत होती. त्यावेळी तिला खूप खूप समाधान वाटलं, आनंद वाटला. तिच्या सगळ्या कष्टांचं सार्थक झालं अशीच जणू तिची भावना होती. अलीकडेच काही वर्षांपूर्वी माझ्या आईचं वार्धक्यानं निधन झालं. पण अधूनमधून ती माझ्या स्वप्नात येते, आशीर्वाद देते. आता ती नाही याची पोकळी जाणवतेच, पण तिच्या आशीर्वादामुळं आणि आठवणींमुळं तिचं अस्तित्वही जाणवतं. तिची शिकवण आणि तिची मूर्ती नेहमी डोळ्यासमोर येते. आई आठवताना या आठवणींचं कथन आपण ऐकलं. लेखक डॉक्टर रघुनाथ माशेलकर, शब्दांकन doctor Sagar Deshpande.
Mobile number nine eight five zero double eight five nine three six.
या पोस्ट सौजन्य अर्जुन वेलजाळी, नाशिक. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. आपल्या प्रतिक्रिया आणि अभिप्राय माझ्या व्हॉट्सअप नंबरवर आपण कळवू शकता. Eight three two nine seven three zero one eight six.